आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर दोन, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. उल्हासनगरमध्ये एका दुकानदारावर चाकूने हल्ल्याचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. उल्हासनगर तीन येथील गुरुनानक जिरा चौकातील कनक जनरल स्टोअरमध्ये ही घटना घडली आहे. दुकानदार पन्नालाल जयस्वाल यांच्यावर करण नावाच्या व्यक्तीने दुकानात घुसून चाकूने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तसेच त्यांना मारहाण करून जीवघेणी धमकी दिली. मी तुझ्या मुलाला मारेन असे म्हणत तो पसार झालाय. संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून पोलिसांनी एफ आय आर दाखल करून आरोपीचा शोध सुरू केला आहे. पीडितांनी कुटुंबासाठी सुरक्षेची मागणी केली आहे. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.